हॅलो एव्हरीवन, नमस्कार. आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून मराठा आरक्षणावर काहीतरी सांगणार आहे आणि ते महत्त्वाचं म्हणजे हे की राज्य सरकारने मराठा आरक्षणाविषयी जे आंदोलन चालू होतं ते कुठेतरी स्थगित करण्यासाठी राज्य सरकारने आपल्याला एक जी आर दिलेला आहे आणि तो जी आर कुठेतरी फसवणुकीचा आहे. हे आपल्याला जी आर जाहीर झाल्यानंतर काही क्षणामध्येच जेव्हा पत्रकार माननीय बाळासाहेब आंबेडकरांकडे गेले होते तेव्हा त्यांनी सांगितलं की हा जी आर जो आहे तो मराठा समाजाला फसवणारा आहे आणि त्याच्या मागचं उद्देश त्यांचं काय होतं हे आपल्याला महत्त्वाचं आहे समजून घेणं, कारण की काही क्षणामध्येच असं काय लक्षात आलं की हा जी आर जो आहे तो फसवणुकीचा असू शकते आणि स्पष्ट शब्दात त्यांनी संदर्भामध्ये आपल्याला सांगितलं की या जी आरमुळे काही फायदा होणार नाही आहे. आपण अशा खुशीमध्ये होतो, तो क्षण असा होता की कुठेतरी आपण दोन वर्षापासून मागच्या प्रस्ताव आपण मांडतोय एका आंदोलनाद्वारे आणि तो कुठेतरी एक जी आरच्या माध्यमातून समोर येतो, तो मदतीचा असेल म्हणून आपण थोडंसं एक दुर्लक्ष केलं आणि आपण एक खुशीचा क्षण जो आहे तो अनुभवला. पण मुळात जे आहे ते आपण म्हणतात ना की एक समजदार व्यक्ती तो असतो जो दोन्हीकडून विचार करतो, म्हणजे एक असंही होऊ शकते किंवा तसं पण होणार, हा विचार जो करतो तो माणूस न्यूट्रल असतो आणि त्याला शक्यता असते की जास्त आनंदीसुद्धा तो होत नाही आणि एकदम निगेटिव्हिटीसुद्धा त्याच्यामध्ये येत नाही. पण मुळात ह्या गोष्टी जर आपण प्रॅक्टिकली विचार केला तर तिथे आपल्याला एक राजनीतिज्ञ आहेत ते आहे की माननीय बाळासाहेब आंबेडकर आपल्याला स्वतःहून सांगत आहेत, काही क्षणामध्येच त्यांनी त्यांचं ओपिनियन आपल्याला सांगितलं आणि ते आपल्याला कुठेतरी आपल्या फायद्याचं आहे असं समजून आपण थोडा विचार करायला पाहिजे. हैदराबाद गॅझेटनुसार जो आपल्याला रेकॉर्ड आणायला सांगितलेला आहे आणि तिथून आपले पुरावे जे आहेत ते आपल्याला त्या पुराव्याची पूर्तता आपल्याला करायची आणि ते नेमकी म्हणजे कशी होणार. निजामचा काळ जो होता तो होता सतराशे चोवीस ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंतचा. आता आपल्याला मीर उस्मान अली खानचं शासन असायचं, त्या शासनामध्ये ज्या उर्दू शब्दामध्ये administrative land records, caste communicated related data, त्याच्यामध्ये त्यांनी उर्दू शब्दामध्ये मेन्शन केलेलं आहे की मराठा जो आहे तो कुणबी आहे. हे रेकॉर्ड आपल्याला लागणार आहेत आणि हे रेकॉर्ड इतकं जुनं आहे जसं तुम्हाला मी सांगितलं, हे रेकॉर्ड जे आहे ते इझिली कोणाला मिळणार नाही. आता जे एज्युकेटेड लोकं आहेत किंवा समजूतदार लोकं आहेत त्यांना माहिती असेल की आपल्याला अधिकार आहे आर टी आयचा आणि तो सर्वात महत्त्वाचा म्हणजे भरपूर लोकांना किंवा कमीत कमी लोकांना असं माहीत असेल की राज्य सरकारकडे एक अचीव डिपार्टमेंट असते आणि त्याच्यामध्ये हैदराबाद गॅझेटचं कंप्लीट रेकॉर्ड आहे आणि ते रेकॉर्ड जर त्यांनी ट्रान्सपरंटली जनतेसमोर ठेवलं तर आपण इझिली त्याच्यामध्ये रेकॉर्ड्स आपण घेऊ शकतो. आणि जे सर्टिफिकेट अँड कास्ट सर्टिफिकेट वगैरे बनवायला लोकांना इश्यू येत आहे, किती प्रॉब्लेम येत आहे, किती अडचणीचा सामना त्यांना करायला लागतं आहे, तर ह्या गोष्टीमुळे त्यांना थोडीशी जी आहे ती मदत मिळणार. तर दुसरं आणि महत्त्वाचं म्हणजे की आपण जर का आपण सरळ सरळ असं म्हणतोय की ओबीसी समाजामधून आपल्याला आरक्षण हवंय. मग आता ओबीसी समाजाला फक्त ट्वेंटी सेवन पर्सेंट हे आरक्षण आहे आणि आपला जो सरसकट मराठा समाज आहे तो जर पूर्णपणे इन्क्लूड केला ओबीसीमध्ये तर कारण थर्टी पर्सेंट समाज जो आहे तो मराठा समाज आहे आणि थर्टी पर्सेंट सरसकट जर ओबीसीमध्ये टाकला तर ट्वेंटी सेवन पर्सेंट जे ओबीसीला मिळतोय ते कुठेतरी त्यांनाही फायद्याचं नाही आणि मराठा समाजाला सुद्धा नाही. आपली मेहनत चालू आहे कित्येक वर्षांपासून, आपल्याला मिळून सुद्धा न मिळल्यासारखी होणार आहे. त्यामुळे आपल्याला विचार करण्यासारखा आहे की नेमकं ट्वेंटी सेवन पर्सेंटमध्ये इन्क्लूड झाल्यावर फायदा मिळणार किंवा आपण आरक्षण जे आहे ते फिफ्टी पर्सेंट अबो एक्सटेन्शन करून तेव्हा मिळणार. जसे माननीय बाळासाहेब आंबेडकर म्हणत आहेत की अधिवेशनामध्ये तो त्यांचा आतमधला मुद्दा आहे, ते त्यांनी स्पष्टपणे सांगितलं नाही, पण त्यांनी कुठेतरी हे आधीच बोलून ठेवलेलं आहे की ते द्यायचे म्हणाले. सध्या तरी ह्या गोष्टीविषयी एक ठाम मत मांडणारे फक्त माननीय बाळासाहेब आंबेडकरच दिसत आहेत, यांच्या व्यतिरिक्त दुसरं कोणीही दिसत नाही. आपल्याला विचार करण्यासारखी गोष्ट आहे, सिरियस आपण आहो मराठा आरक्षणासाठी किंवा नाही.